नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. झी मराठी वाहिनीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील रानदाच्या भूमिकेने आजही प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. यामध्ये अभिनेता हार्दिक जोशी आणि अभिनेत्री अक्षया देवधर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. मालिका संपल्यावर ही रानदा आणि पाठकबाईची ऑनस्क्रीन जोडी खऱ्या आयुष्यात सुद्धा एकत्र आली. हार्दिक अक्षया 2022 मध्ये लग्नबंधनात अडकले. हे दोघंही सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. हार्दिकने नुकतीच एक पोस्ट शेअर केली आहे, जी सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर हार्दिक आणि अक्षयाने एक अत्यंत आनंदाची बातमी शेअर केली आहे. त्यांच्या घरी नव्या आलिशान गाडीचं आगमन झालं आहे. याचा खास व्हिडिओ अभिनेत्याने सोशल मीडियावर शेअर केला आहे. अभिनेत्याने महिंद्रा ही नवीन गाडी खरेदी केली आहे. हार्दिक ही नवीन गाडी खरेदी करण्यासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबियांसह गेला होता. याची झलक हार्दिकने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. हार्दिक जोशी लिहितो, दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर आमच्या कुटुंबात या गाडीचं आगमन झालं आहे. तसंच या कॅप्शनमध्ये पुढे अभिनेत्याने न्यू फॅमिली मेंबर असा हॅशटॅग देखील दिलेला आहे. ही गाडी तब्बल 20 लाखांच्या वरती आहे. सध्या अभिनेत्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर यांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.